पिंपळगाव काळे येथे धाडसी चोरी, 74 हजारांचा ऐवज लंपास. जळगाव जामोद तालुक्यात चोरांचा सुळसुळाट. तालुक्यातील पिंपळगाव येथे अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून सोन्याचे दागिने आणि रोखीसह एकूण 74,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. प्रजासत्ताक दिनाच्या रात्री 26 जानेवारी ही घटना घडली असून यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. शिवाजीनगर येथील रहिवासी बंडू भगवान पाटील हे 26 जानेवारीच्या रात्री नेहमीप्रमाणे घरी झोपले होते. मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. चोरट्यांनी घरातील कपाट उचकटून त्यातील मौल्यवान दागिने आणि रोख रकमेवर डल्ला मारला. 27 जानेवारी रोजी सकाळी 5 वाजता ही चोरी झाल्याचे मालकाच्या निदर्शनास आले. त्यामध्ये चोरट्यांनी लंपास केलेला मुद्देमाल सोन्याचे गहुमणी पोत 25 ग्रॅम अंदाजे 30,000 रुपये, सोन्याचे डोरले पोत 20 ग्रॅम अंदाजे 30,000 रुपये, कानातले 5 ग्रॅम 10,000 रुपये, नगदी रक्कम 4,000 रुपये. या चोरीच्या घटनेमुळे जळगाव जामोद पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. त्यामुळे येथील नागरिकांमध्ये सध्या संतापाची लाट आहे. पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवल्याचे दावे केले जात असले तरी प्रत्यक्षात ही गस्त केवळ मोजक्याच ठिकाणी दिसून येते. तसेच बीट अधिकारी आणि पोलीस कर्मचारी केवळ फोटो सेशनसाठी गाडीच्या बाहेर पडतात का, असा संताप सवाल नागरिक विचारत आहेत. कागदोपत्री गस्त दाखवली जात असली तरी प्रत्यक्षात गुन्हेगारावर वचक बसवण्यात पोलीस अपयशी ठरत आहेत. काल रात्री पिंपळगाव काळे गावामध्ये 5 ते 6 ठिकाणी चोरी झाल्याचे समजते. त्यामध्ये 2 मोटारसायकली अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या होत्या. त्या पळशी गावाजवळ मिळून आल्या आहेत. तालुक्यातील सुरक्षा व्यवस्था सध्या रामभरोसे असून बीट अधिकाऱ्यांच्या ढिल्या कारभारामुळे चोरट्यांचे धाडस वाढले आहे. गेल्या काही दिवसांपासून तालुक्यात चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. पोलिसांनी केवळ सोपस्कार न पार पाडता प्रभावी गस्त घालून गुन्हेगारांना तत्काळ अटक करावी, अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.